आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी बैठक बोलावली आहे. दुपारी 3 वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सह्याद्री अतिथीगृहावर या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. शिवसेनेचे सर्व आमदार यावेळी उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळतेय. तर कोकणातील सर्व आमदार यावेळी उपस्थित राहतील. रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री तिढ्याबाबत ही चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी बैठक बोलावलेली आहे. शिवसेनेच्या मिशन टायगरची सर्वत्र चर्चा आहे आणि दुपारी 3 वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सह्याद्री अतिथीगृहावर या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, ही बैठक कशासाठी बोलावण्यात आलेली आहे आणि दुसरं म्हणजे शिवसेनेच्या मिशन टायगरची सध्या चर्चा जोरदार सुरू आहे आणि त्याचबरोबर कोकणात शिवसेनेनं आपली शक्ती दाखवलेली आहे, त्याचबरोबर शक्ती शिवसेनेची तिथे वाढली आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, या संदर्भात अधिकची माहिती.
आज दुपारी 3 वाजता उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी शिवसेनेच्या सर्व आमदारांची बैठक जी आहे ती सह्याद्री अतिथीगृहावर बोलावली आहे आणि या बैठकीसाठी प्रामुख्याने रायगड जिल्ह्यातील आणि कोकणातील सर्व आमदार जे आहेत उपस्थित.
धन्यवाद शुभम, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. रायगड नाशिक पालकमंत्री पदावर शिवसेनेचं खलबत आणि दुपारी 3 वाजता Eknath Shinde यांनी बैठक बोलावलेली आहे आणि या बैठकीला तितकंच महत्त्व आहे.